आज आपण बनवतोय संक्रांती स्पेशल तीळ गुळाच्या पोळ्या. अतिशय खुसखुशीत होते बघा, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेली आहे आणि सहज 4 ते 5 दिवस ही रूम टेम्परेचरवरती राहते. इतकी अप्रतिम अशी ही तीळ गुळाची पोळी आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण याच्यासाठी पीठ भिजूया. 2 कप भरून मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि अर्धा कप घेतलेला आहे बेसन. चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, व्यवस्थित चाळून घेतलं आहे, सगळं मीठ मिक्स केलेलं आहे आणि 3 टेबलस्पून इथे मी तुपाचं मोहन घातलेलं आहे. तुपाचं मोहनच्या जागी तुम्ही तेलाचं मोहन घालू शकतात. इथे पीठ आपल्याला घट्ट भिजून घ्यायचं आहे. जसं आपण पुऱ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडीशी सैलसर एवढी आपल्याला कणिक भिजवायची. चपात्यांच्या कणिकसारखी नाही भिजवायची आहे, नाहीतर या लाटताना फाटू शकतात. पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं सॉफ्ट इथे मी भिजवलेलं आहे आणि अर्धा तास झाकून ठेवलेलं आहे. सगळं प्रमाण मी एका वाटीने घेतलेलं आहे. वजनावरती 1 वाटी आणि वजनावरती 150 ग्रॅम तीळ आहेत, 150 ग्रॅम शेंगदाणे आहेत, 300 ग्रॅम इथे मी गूळ घेतलेला आहे, अर्धा कप बेसन आहे, अर्धा कप इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे आणि जायफळ वेलची पावडर घेतली आहे. माझी जी वाटी आहे ही 150 ग्रॅमची होती, तर हे जे तीळ आहेत हे अनपॉलिश तीळ आहेत, हे 150 ग्रॅम वजनावरती आहेत. व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे आधी भाजून घेतले होते, त्याची सालं काढली होती, परत एकदा भाजून घेतले. सुकं खोबरंसुद्धा इथे मस्त भाजून घेतलेलं आहे. सगळ्या शेवटला बेसन भाजायचं आहे, तर अर्धा कप बेसन व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. इकडे हलकासा कलर होई चेंजपर्यंत मी त्याला भाजून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये एक मोठा टेबलस्पून भरून साजूक तूप टाकलं होतं. तूप टाकल्यामुळे बेसन अप्रतिम भाजून होतं आणि किचनमध्ये मस्तपैकी बेसनचा वास येईपर्यंत मी इथे बेसन व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. बेसनामध्ये तूप नक्की घाला, असं तूप घातल्यामुळे तुमचं जे गुळाचं मिश्रण आहे हे व्यवस्थित बाइंडिंग देतं. आता हे सगळं गरम आहे, लक्षात ठेवा, हे गरम असतानाच आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे घेतलेलं आहे तीळ, मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे घेतलेत, शेंगदाण्यामध्ये सुकं खोबरं ॲड केलेलं आहे. शेंगदाणे हे गरम असताना भाजा. बघा शेंगदाण्यामध्ये तेल असतं, हे असं तेल निघतं, हे निघणं गरजेचं आहे. त्याचमुळे तुमचा जो गूळ आहे हा व्यवस्थित मिक्स होणार आहे. बेसन ॲड केलं आहे, जायफळ वेलची पावडर घातले, इथे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. बघा माझ्या हाताला चटका लागत होता म्हणून इथे मी चमचा वापरलेला आहे. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण सगळ्यात शेवटला मोठं मिक्सरचं जार घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं साहित्य आपल्याला टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित चर्न करायचं आहे. गूळ जो आहे हा हाताने व्यवस्थित मिक्स नाही होत म्हणून मिक्सरमधूनच आपल्याला फिरून घ्यायचा आहे. असं केल्याने गुळाचे खडे अजिबात राहत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. बघा किती व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा, तीळ आणि खोबरं आणि शेंगदाणे हे गरम असतानाच मिक्सरला वाटा, अजिबात त्याच्यासाठी थंड करण्याची वाट नका बघू. इथे सगळे गुळाचे आणि तिळाचे मी गोळे करून घेतलेत. आता हे जे कणिक भिजवलं होतं याचे पण आकार करून घेतले. जितका मोठा तुमचा कणकेचा गोळा असेल तेवढाच मोठं आपण आतलं सारण भरणार आहोत. खूप सोपं आहे सारण भरणं. जसं तुम्ही पुरणपोळी किंवा पराठ्यांसाठी करतात त्याच पद्धतीने इथे आपल्याला आतमध्ये हा तिळगुळाचा गोळा ठेवायचा आहे, अलगद ठेवायचा आहे आणि एकदम सावकाशपणे ह्याला बंद करायचा आहे. अजिबात प्रेशर नका देऊ. हे जे वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे हे काढून घेतले, परत त्याला मी कणिकमध्ये घोळवलेलं आहे. आधी हाताने असं आपण दाबून घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच या तिळगुळाच्या पोळ्या करणार असेल तर तुम्हाला एक टीप देईल, दोन्ही साईडून लाटा, म्हणजे खालती आणि वरती अशी फिरवत फिरवत पोळी लाटा. जर रेग्युलर तुम्ही पोळ्या करणार असाल तर तुम्ही एका साईडून लाटू शकतात. बघा किती व्यवस्थित कोपऱ्यापर्यंत आपलं हे सारण गेलेलं आहे. खूप जास्त पातळ पोळी लाटायची नाही आहे. जसं आपण पुरणपोळी लाटतो त्याच पद्धतीने मी ह्याला लाटून घेतलं आहे. तवा इथे गरम करून घेतलेला आहे. बघा व्यवस्थित सगळीकडे पुरण माझं सारलं गेलेलं आहे. तवा गरम झाल्यावरती मीडियम फ्लेमवरती आपण ह्या सगळ्या पोळ्या भाजून घेणार आहोत. तिळगुळाची पोळी करण्यासाठी थोडीशी ट्रिकी आहे, पण सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. जर तुम्ही नवू शिकाऊ असाल, पहिल्यांदाच करणार असाल तर मी सांगितलेल्या सगळ्या टिप फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे मेजरमेंट. माझ्या या मेजरमेंटनी 12 तिळगुळाच्या पोळ्या झालेल्या होत्या. 150 ग्रॅम मी तीळ घेतले होते, 150 ग्रॅम शेंगदाणे होते आणि 300 ग्रॅम इथे मी गूळ घेतला होता. सगळं मेजरमेंट हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चिक्कीचा गूळ इथे अजिबात आपल्याला वापरायचा नाही आहे, हे पण लक्षात ठेवा. साधा गूळ घेतलेला आहे मी ऑर्गॅनिक गूळ घेतला होता. मस्तपैकी टम्म आपली इथे तिळगुळाची पोळी फुगलेली आहे. वरतून तुम्ही तेल लावू शकतात, हवं असेल तर तूप लावू शकतात. इथे मी वरतून तूप लावलं होतं, तूप आधी पातळ करून घेतलं होतं आणि व्यवस्थित ते लागतं. सगळीकडे तूप लावून घेतलं आहे, दोन्ही साईडला तूप लावून मी तिळगुळाची पोळी शेकलेली आहे. अप्रतिम लागते पोळी आणि ही पोळी रूम टेम्परेचरवरती 4 ते 5 दिवस टिकते. नक्की करून बघा. अजून एक करून दाखवते तुम्हाला. खोलगट वाटी केली आहे, ज्याप्रमाणे आपण मोदक करतो, पुरणपोळी करतो, बस तसंच करायचं आहे. पहिल्यांदाच करणार असाल तर खूप जास्त प्रेशर नका देऊ, अलगद अलगद गोळा मिक्स करा आणि अलगद अलगद ही वरची पारी तुम्हाला दुमडून घ्यायची आहे.
आणि आधी आपण त्याला कणिकमध्ये घोळवलेलं आहे. हाताने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. असं केल्याने सारण हे तुमचं शेवटपर्यंत पसरतं. जसं मी आत्ताच सांगितलं, जर तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर दोन्ही बाजूनी तुम्हाला पोळी लाटायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूंची साईडवरची आणि खालच्या साईडने. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की संक्रांती स्पेशल तिळगुळाची पोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. सगळ्या टिप्स तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. बेसन हे कणिकमध्ये घाला. बेसन कणिकमध्ये घातल्याने आपल्या पोळीला अप्रतिम चव येते. आणि जे थोडंसं बेसन आपण जे भाजून घातलं होतं तुपामध्ये ते पण नक्की घाला. त्याचा उपयोग असा होतो की बाइंडिंग खूप छान येते. खूप वेळा गूळ आपला फुटतो, बाहेर येतो, तर पोळी लाटताना जर गूळ बाहेर आला असेल तरीसुद्धा भाजताना अजिबात गूळ बाहेर येणार नाही. ते ही टीप नक्की लक्षात ठेवा, करून बघा, नक्की तुम्हाला जमेल. इतक्या डिटेलमध्ये हा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. परत एकदा सांगते, प्रमाण चुकू नका. जर तुम्ही एवढ्या प्रमाणामध्ये नसेल करणार तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याचं अर्ध प्रमाण करूनसुद्धा तुम्ही या पोळ्या करू शकता. अतिशय खमंग खुसखुशीत अशा आपल्या या तिळगुळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. यावर्षी संक्रांतीमध्ये नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून पण सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. हॅपी संक्रांत.